नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या चालू घडामोडी या सदरात target competitive exam तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. न्यूज फ्लॅशमध्ये आजचा मेन थीम आहे अर्जुन बॅटल टँक MK1A, ज्याला अर्जुन MBT MK1A असं संबोधलं जातं. या बॅटल टँकचं भारताच्या दृष्टीनं आर्मीमध्ये, त्याचबरोबर आपल्या संपूर्ण देशाच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, आत्मनिर्भर भारतमध्ये काय योगदान आहे, त्याचबरोबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या अर्जुन MBT टँकची महत्त्वाची वैशिष्ट्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम अर्जुन मेन बॅटल टँक MK1A चर्चेमध्ये का होता? रिसेंटली म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाद्वारे, हा मुद्दा मला सर्वात महत्त्वाचा वाटतो, स्वदेशी तंत्रज्ञानाद्वारे, परंतु हे किती स्वदेशी तंत्रज्ञान आहे, किती टक्के आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा स्वदेशी तंत्रज्ञानाद्वारे विकसित केलेला अर्जुन मेन बॅटल टँक MK1A हा रणगाडा भारतीय लष्करामध्ये सुपूर्द केला आणि हा जो काही सेरेमनी झाला तो भारतातील चेन्नई या शहरामध्ये झाला. चेन्नई का, त्याचा संदर्भ का, हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला आपण या अर्जुन MBT MK1A series टँकरचं परिचय करून घेऊया. हा प्रोजेक्ट आपण कधी लॉन्च केला? सर्वात अगोदर हा जो काही अर्जुन MBT project आहे त्याची सुरुवात जी 1972 मध्ये जी काही आपली DRDO एक संस्था आहे, Defence Research and Development Organisation, जिची स्थापना 1958 मध्ये या संस्थेची स्थापना झाली, परंतु अर्जुन MBT project हा 1972 मध्ये स्टार्ट करण्यात आला. आणि कुठे स्टार्ट करण्यात आला तर DRDOची या संदर्भातील जी काही लीडिंग लॅबोरेटरीज आहे, ज्याला Combat Vehicle Research Development Establishment असं म्हटलं जातं, हिचं जे काही मेन हेडक्वार्टर किंवा एस्टॅब्लिशमेंट लोकेशन जे काही आहे कॉम्बॅट व्हेकल रिसर्च डेव्हलपमेंट इस्टॅब्लिशमेंटचं, ते आपल्याला चेन्नई इथे येते. या टँकचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य उत्कृष्ट अशी मारक क्षमता, उच्च गतिशीलता आणि उत्कृष्ट सुरक्षितता, सुपेरियर फायरबॉल High mobility and excellent protection हे या रणगाड्याचं वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं. आता आपण या अर्जुन रणगाड्याचं याच्या पलीकडे काही महत्त्वाचं वैशिष्ट्य आपण पाहून घेऊया. आपल्याला ही जी काही मेन रायफल जी काही दिसते ही 120 mmची रायफल गन आहे, जी भारतानं स्वदेशी तंत्रज्ञानाद्वारे डेव्हलप केली. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट. दुसरं, या ठिकाणी जे काही प्रायमरी आपण त्याला म्हणूया की इन्स्ट्रुमेंट्स आहेत किंवा जे काही फायर बॉल किंवा मारक क्षमता करणारी अजून एक महत्त्वाची गोष्ट जर पाहिली तर आपल्याकडे हे एक अर्जुन MK 1Aचं वैशिष्ट्य आहे, fin stabilise armour piercing discarding sabot. हे आपण असं म्हणूया की यातील ही जी कॅपॅसिटीज आहे की जे काही आर्मर आहे किंवा दुसरा रणगाडा जो काही आहे त्यातील जे काही कवच आहे त्याला भेदून जाण्याची शक्ती असणारं हे अम्युनिशन आहे. त्यालाच हा टेक्निकल शब्द वापरला जातो, fin stabilise armour piercing discarding sabot. दुसरी गोष्ट, हे या रणगाड्याचं वैशिष्ट्य म्हणूया की computer control integrated fire control system आहे, जेणेकरून मोर प्रिसिजन आपल्याला देता येईल. याही पलीकडे आपल्याला दोन सेकंडरी वेपन्स दिसून येतात. जे काही वेपन्स आपल्याला दिसून येतं, एक मशीन गन आहे. युद्धामध्ये जे काही शत्रू सैनिक आहेत त्यांना मारण्यासाठी आपल्याला ही एक मशीन गन या ठिकाणी दिसून येते. आणि दुसरी जी काही मशीन गन आहे ती मोस्टली आपल्याला एक विमान, त्याचबरोबर हेलिकॉप्टर्स आणि ग्राउंड टार्गेट यांना टार्गेट करण्यासाठी आपल्याला दिसून येते. एक्झामच्या दृष्टीनं आपल्याला 120 mm ही मेन रायफल गन असणार आहे, जी इंडिजिनियसली आपण डेव्हलप केली, हे आपण महत्त्वाचं ठेवूया. अजून जर वैशिष्ट्य जर पाहिलं, जे काही पूर्वीचे जे काही व्हर्जन होते त्यापैकी 14 मेजर अपग्रेड यामध्ये करण्यात आलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये फ्युचर्समध्ये अर्जुन MBT MKचं वैशिष्ट्य असं राहील की या फायरबॉलमधून टाकण्याच्या मारक क्षमतेतून उद्या आपल्याला मिसाईल देखील टाकण्यात येईल, त्या पद्धतीने याचं डिझाईन करण्यात आलेलं आहे. जे मी तुम्हाला स्वदेशी तंत्रज्ञान जे काही सांगितलं ते याच्यामध्ये 54.3% आहे. म्हणजे आत्मनिर्भर भारत करण्यासाठी अजूनही आपल्याला 50% स्वदेशी तंत्रज्ञान यामध्ये टाकणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, याचं शत्रू राष्ट्रांनी जे काही आपण म्हणूया यावर काही अम्युनिशन टाकल्यानंतर तर या अम्युनिशनसाठी हे जे काही आर्मर बनवलेलं आहे, हे आर्मर त्याचं जे काही नाव म्हटलेलं आहे कांचन नाव दिलेलं आहे. आणि हे कांचन आर्मर ज्या फॅक्टरीमध्ये किंवा DRDOच्या लॅबमध्ये बनवलं त्या लॅबचं नाव आहे डिफेन्स मेट्रोलॉजिकल रिसर्च लॅबोरेटरी. ही देखील DRDOची लॅबोरेटरीज आहे, जिला DMRL संबोधलं जातं, डिफेन्स मेट्रोलॉजिकल रिसर्च लॅबोरेटरी. आणि हिचंही केंद्र आपण तेलंगणा येथील हैदराबाद या ठिकाणी आपलं हिचं केंद्र दिसून येतं किंवा याचं केंद्र दिसून येतं. जसं आपण मागच्या स्लाइड्समध्ये पाहिलंय, कम्बॅट व्हेकल आपण पाहिलंय. हे कम्बॅट व्हेकल जर पाहिलं, याचंही combat vehicle research development establishment आहे, हे चेन्नईमध्ये आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला हैदराबादमध्ये हे जे काही दिसून येतं डिफेन्स मेट्रोलॉजिकल रिसर्च लॅबोरेटरीचं हेडक्वार्टर दिसून येतं. कंपॅरिझन ज्यावेळेस आपण करतो, हे अर्जुन MK1 ही जी काही सिरीज आहे त्यापासून हे आपण म्हणूया की ॲडव्हान्स फॉर्म आपल्याला MK1A मध्ये दिसतो. जसं आपण पाहिलं 40 अपग्रेड दिसून येतात. आणि याचं जे काही इंटिग्रेशन जे काही झालं त्या संदर्भातल्या ज्या टेस्ट ज्या काही झाल्या ते 2021 मध्ये झाल्यात आणि 2021 पासून आपण खऱ्या अर्थानं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करायला लागलो स्वदेशी तंत्रज्ञानाअंतर्गत, ज्यामध्ये 54% आपल्याला त्याचं प्रमाण दिसून येतं. आणि दुसरं जो काही MK2 आहे जो येणाऱ्या काळामध्ये आपण डेव्हलप करणार आहोत, तर या MK2चं वैशिष्ट्य जर पाहिलं तर आपण याला फ्युचर किंवा फ्युचरिस्टिक मेन बॅटल टँक असं म्हणणार आहे. याच्यामध्ये जे काही वैशिष्ट्ये असणार आहेत त्यामध्ये इलेक्ट्रो ऑप्टिकल सेन्सर असणार आहे आणि हाय पॉवर लेझर असणार आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये अर्जुन MBT MK-1A पेक्षा मोर ॲडव्हान्स टँक कुठला असेल तर आपल्याकडे हा अर्जुन MK2 सिरीजचा असणार आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रो ऑप्टिकल सेन्सर असणार आहे आणि हाय पॉवर लेझर्स आपल्याला दिसून येतात. जी काही वैशिष्ट्ये मी तुम्हाला मेन्शन केली तीच वैशिष्ट्य या ठिकाणी आपण दिलेली आहेत. परंतु अजून एक वैशिष्ट्य मला ॲड करावं लागेल की रेग्युलर रोडला याचा स्पीड हा 58 किलोमीटर पर आवर असणार आहे, तर ऑनलाईन किंवा आपण म्हणूया की ऑफ रोड किंवा युद्धभूमीवर याचा स्पीड हा 40 किलोमीटर पर आवर या ठिकाणी असणार आहे. हाही पॉईंट आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. आणि ज्या काही आपण सेकंडरी वेपन्स पाहिली, प्रायमरी वेपन्स पाहिली, मशीन गन जे काही पाहिलं, ते साधारणपणे यातून जे काही 6 to 8 rounds per minute यातून फायर होणार आहे. आणि जी काही मेन गन आपण जी काही पाहिली फ्युचर्समध्ये त्यातून मिसाईल डागवले जातील, त्याला 180 mmची रायफल असं म्हटलं जातं. आणि टोटल याचं वेट जर पाहिलं 68 टनचं आहे. तो मोस्टली आपल्याला जी काही पश्चिम बॉर्डर आहे या पश्चिम बॉर्डरवर या ठिकाणी राजस्थानच्या वाळवंटावर आपल्याला याचा मेनली वापर होणार आहे. परंतु ज्यावेळेस आपण चीनमधील गलवान खोरे हा जो काही विषय इश्यू पाहिला त्यावेळेस चीन या राष्ट्रानं अगदी उत्तरेकडे देखील किंवा आपल्या उत्तर बॉर्डरला पूर्वेकडील बॉर्डरला देखील अगदी लाईट म्हणजे जवळजवळ एक 40 टनाचे त्यांचे रणगाडे लॉन्च केले होते. या दृष्टीनं भारताला केवळ हेवी रणगाड्यांची आवश्यकता नाही. हेवी रणगाड्यांमुळे त्यांचा स्पीड हा कमी होतो. मे बी येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये कमी वजनाचे रणगाडे असू शकतील, जे हिमालय आणि आपली हिमालयाची रक्षा करण्यासाठी सदैव सज्ज असते. Now it is time for the questions. या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन्स दिलेला आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था, डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन्समध्ये डॅश डॅशने किंवा DRDOने अर्जुन बॅटल टँक प्रकल्प कधी सुरू केला? व्हिडिओ बारकाईनं पहा, त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ स्टॉप केल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली उत्तर मिळणार आहे की हा जो काही अर्जुन मेंन बॅटल टँक प्रोजेक्ट जो काही आपण स्टार्ट केला तो 1972ला स्टार्ट केला. व्हिडिओमध्ये तुम्हाला defence research and development organisation स्थापना 1958मध्ये नमूद केली. त्याचबरोबर आपला जो काही इंटिग्रेटेड गायडेड मिसाईल डेव्हलपमेंट जो काही प्रोग्राम्स आहे तो आपण 1983मध्ये डेव्हलप केला, ज्या अंतर्गत 5 मिसाईल आपण डेव्हलप करत होतो. आणि 1986मध्ये खऱ्या अर्थानं आपण अर्जुनची काही बेसिक सिरीज आहे त्याचं आपण मास प्रोडक्शन करायला सुरुवात केली. हाच संदर्भ आपल्याला अर्जुन मेन बॅटल टँक 1Aच्या निगडीत आहे.